नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे बोनिवलीचा अड्डा आणि विशेष आज काही जास्त आपल्याला बैल तिथं आहेत की नाही माहिती नाही, कन्फर्म नाही. तर मी जाणार आहे नक्की, कारण अड्डा कव्हर करणं हा माझं काम आहे, तुमच्यावर पोचवायचा व्हिडिओ. तर चला आता मी जातो. आणि विशेष आज बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये एक आपल्याला शर्यत पण होती, तर बघूया ती शर्यत असली तिचा पण आढावा घेऊ आणि संपूर्ण काय डिटेल असेल ती तुमच्यावर पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो बघा, आजच्या बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये एक विशेष शर्यत बघायला भेटणार आपल्याला. हा छोटासा वासरू, नाव सांगा ना वासरूचं.
शेरा.
शेरा. आणि किती वय किती आहे त्याचं?
7 महिन्याचा वाटते.
आणि इतक्या लवकर त्याला पलवल्याचा तुम्ही निर्णय घेतले, काय सांगाल?
काय ना, आमची ख्वाहिश आहे का एक शरद होऊन जाऊ द्यायची.
पण पॉवरफुल दिसतं त्याला एकदम.
पॉवरफुल म्हणजे कोणत्या बैलाला पॉवर नसेल त्याला.
खरोखर आता बघूया मित्रांनो, आज या शर्यतीला आपण कव्हर करूया पूर्ण.
दोन बाटल्या दूध.
मित्रांनो, शेराची क्रेज बघा तुम्ही, खूप कमी वयात त्यांनी भरपूर सारी फॅन फॉलोईंग जमा केलेली आहे. आणि आज एक विशेष शर्यत आपल्याला बघायला मिळणार आहे. बोनिवली अड्ड्याची सुरुवातच शेरा करणार आहे आज.
पहिली शरद आहे.
आणि शेराची पण ही पहिली शर्यत आहे. मग याच्या पहिले नाही पळवला कुठं? मग रेसल बिसल दिले कुठं?
रेसल दिल्या.
मग पालतं का बरोबर?
म्हणजे युवा.
नाही, योच योच असतं का त्याला पहिल्या?
घरची गाडी.
हा ग.
घरची गाडी आहे.
घरची गाडी आहे ना, असू दे. समोर कोण आहेत?
घरचेच
गावातलीच आहे, गावातल्या गावात. म्हणजे एक अड्ड्याचे विशेष म्हणजे मैत्रीपूर्ण शर्यत.
अशी का कोणाला बोलायला देतात, आपला आपण घेऊ एकमेकाचा.
बरोबर आहे.
पार्टी हिसाब आहे आमचा, जो पार्टी देणार आहे.
5,000 शरद आहे.
जो हरल तो यांनी पार्टी द्यायची.
बरोबर.
दोन बालद्या शरद आहे.
कोणची वासरू?
शरद पण 5,000 दोन बालद्या आहे.
म्हणजे पैशाची शर्यत आहे म्हणजे. तर बघा मित्रांनो, खूप खूप सारी गंमत पण बघायला मिळणार आहे आणि एक शर्यतीचा निकाल पण बघायला मिळणार आहे. आणि विशेष आजच्या अड्ड्यामध्ये पहिलीच शर्यत शेराची.
रशीने लढत.
चला आपण बघू शेराला कोण जोर आहे समोरून. दादा, गावातल्या गावात शर्यत जमली तुमची, काय सांगाल?
मैत्रीपूर्ण दादा.
या बैलांची नावं सांग ना.
चिक्या आणि कालू.
याही म्हणजे यांचे आता तुमची पहिली शर्यत आहे गावातल्या गावात. आणि पलतात ना बैला?
नाही, पलत नाही, चाकण शैल्या दादा.
आज पहिली शर्यत आहे यांची पण. बरोबर आहे. बघूया आता, कोणी पण गुलाल घेतला तरी गावातच जाणार आहे तो.
मैत्रीपूर्ण आहे.
आणि विशेष विशेष आजच्या हा, म्हणजे बाहेरच्या गावाल्यांना गुलाल नाही द्यायचा, आपला आपणच गावातल्या गावात ठेवायचा.
गुलाल द्यायचा नाही.
मग बरोबर आहे. तर मित्रांनो, या गाडीचा आणि त्या गाडीचा मालक एकच आहेत. बघूया आपण काय निकाल होतोय. एक हा सध्या शेराला खूप गरम केले ते.
हा, बरोबर आहे. काय वाटतं, कोण घेईल निकाल?
सांगू शकत नाही, आमची दोन्ही नवीन आहेत.
सांगू शकतो ना, कारण चेहरा खूप छोटा आहे आणि तुमची पण आहेच चांगली आणि पहिलीच यांची पण पहिली शर्यत आहे ना, शहराची पण पहिली शर्यत आहे. बघूया आजचा अड्डा वाटतं एक चांगला बघायला भेटेल आपल्याला आजच्या तुमच्या शर्यतीनुसार.
त्याला फक्त माणूस असा पाहिजे, फक्त असा डायरेक्ट सोडून जातो.
पूर्व.
नाही कोण हे थांब बाबा थांब, मामा नको हे करू.
मामा सोडणार आहे ना, मामा नको हे करू.